सदर गजानन महाराज मंदिराची स्थापना सन एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये झाली. सुरुवातीच्या काळात या ठिकाणी फक्त महाराजांचा फोटो आणि पत्र्याचे शेड होते. त्यानंतर माणिकचंद बंब यांनी ट्रस्टसाठी जागा देणगी स्वरूपात दिली. मंदिराच्या विकासामध्ये ट्रस्टचे अध्यक्ष दिलीप शेंडे यांचे मोठे योगदान आहे. शिक्षक म्हणून नोकरी करत असताना त्यांनी निवृत्तीनंतर मिळालेली सुमारे पंच्याहत्तर लाख रुपयांची रक्कम स्वतःसाठी न वापरता ट्रस्टला देणगी स्वरूपात दिली. तसेच गावाकडील घर विक्री करून मिळालेले पंचवीस लाख रुपयेही मंदिरासाठी अर्पण केले. त्यामुळे मंदिराला भव्य आणि सुंदर रूप प्राप्त झाले. मंदिराचा वाढता विस्तार आणि धार्मिक महत्त्व लक्षात घेऊन महाराष्ट्र शासन, जिल्हा परिषद तसेच भक्तगणांच्या सहकार्याने येथे हिराबेन मोदी आणि स्वरसम्राज्ञी लता मंगेशकर यांचे भारतातील पहिले स्मारक उभारण्यात आले आहे. तसेच सर्वात उंच संविधान स्तंभाचीही उभारणी करण्यात आली आहे. शासनाच्या आर्थिक मदतीमुळे येथे सांस्कृतिक भवन, यात्री निवास तसेच मंदिराचे सुशोभीकरण मोठ्या प्रमाणात करण्यात आले असून त्यामुळे भाविकांच्या सोयीसुविधांमध्ये वाढ झाली आहे. प्रकट दिनानिमित्त मंदिरात पारायण, होमहवन, यज्ञ, याग, अभिषेक, पूजा आणि महाप्रसादाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी मंदिराचे ट्रस्टी दिलीप शेंडे यांच्या पत्नी दीपश्री शेंडे, अभिषेक पाटील, शंकर उडपी, के एन पाटील, योगेश कौंदाळे यांच्यासह मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते.